लग्नासाठी दुचाकीवरून निघालेल्या दोन वृद्ध मित्रांना चारचाकी गाडीने दिलेल्या धडकेत दोघांचाही जागेवरच मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. दरम्यान व्हिडिओत पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. पुणे सोलापूर महामार्गावरील यवत तालुका दौंड ग्रामपंचायत हद्दीतील भुलेश्वर फाटा इथे गुरुवारी दिनांक 26 रोजी दुपारी 3:30 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली आहे. शंकर खंडू जगदाळे वयवर्ष 68 व भगवान राजाराम टेमगिरे वयवर्ष 65 अशी अपघातात मृत्यू झालेल्या दोघांची नावे आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गुरुवारी दुपारी शंकर जगदाळे आणि भगवान टेमगिरे हे दोघेजण दुचाकीवरून समृद्धी मंगल कार्यालय इथे विवाहासाठी निघाले होते. 3:30 वाजण्याच्या सुमारास भुलेश्वर फाटा इथे नाईक बागेसमोर पुण्याहून सोलापूरकडे निघालेल्या चारचाकी गाडीने दुचाकीला जोरदार धडक देऊन फरफटत नेले. या अपघातात दोघेही गंभीर जखमी झाले. यावेळी स्थानिक नागरिकांच्या मदतीने तातडीने यवत ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र उपचारापूर्वीच दोघांचंही निधन झाल्याची माहिती वैद्यकीय अधिकाऱ्यांनी दिली. याबाबत संतोष बाळासाहेब जगदाळे यांनी दिलेल्या तक्रारीनुसार कार चालक राघू ताराचंद काळे, मूळ गाव काळेमळा सोने सांगवी निमगाव, तालुका शिरूर, जिल्हा पुणे यांच्या विरोधात यवत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत पुढील तपास यवत पोलीस करत आहेत.